सिंदखेड गावातील पूरग्रस्तांची लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी भेट घेऊन केली मदत. लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सोलापूरच्या सिंदखेड गावाला भेट दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड गाव तब्बल आठ दिवस पुराच्या पाण्यात होतं. सिंदखेड गावाचे मोठे नुकसान झाले आहे. विद्यार्थ्यांना सीना नदीच्या महापुराचा जबरदस्त फटका बसलेला आहे. लावणी कलाकार हिंदवी पाटील यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड गावात जाऊन गावातील ग्रामस्थांशी संवाद साधला आहे. ज्यांची घरे पाण्यात बुडाली आहेत त्यांची भेट घेतली आणि माहिती घेतली. ज्या विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकं वाहून गेली त्यांना वह्या पुस्तकं वाटप केली. हिंदवी पाटील यांना भेटून सिंदखेड गावातील महिलांना अश्रू अनावर झाले. वृद्ध ग्रामस्थांना ब्लँकेट दिले. पूरग्रस्त विद्यार्थ्यांसोबत फोटो सेशनही केलं.
आता मला एक गोष्ट सांगा, हे जे झालंय नैसर्गिक गोष्ट आहे, आपण स्वतःहून तर नाही केलेलं, बरोबर? आपण आयुष्यात एवढे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो की दोन दिवसाची गोष्ट आहे ती पण निघून जाईल.
हा.
हा,
आता रडण्याशिवाय पर्यायच नाही ना मॅडम.
झोपायचं बी नाही काय नाही सगळं.
असं नसतं बाळ, रडून रडून प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार राजा, बरोबर की नाही? आता जे महत्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण पहिल्यांदा सॉल्व्ह करू, हळूहळू सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील.
एक आम्हाला नोकरी नाही का नाही, काम करतो सगळं थोडं थोडं घेतो सगळं जात आहे, थोडं थोडं घेतो सगळं जात आहे पाण्यातच. वर्षात यायचं काय करायचं?
दरवर्षी पाण्यात असं जातं का सामान?
हा, ते वर्षात इथं येत आहे, पुढ्या वर्षी तिकडं जात आहे, अजून एक वर्षी पुढंच जा सगळंच जात आहे.
अच्छा, म्हणजे हळूहळू पाणी वाढत चाललंय.
हा, वाढतच आहे वर्षात वर्षाच.
बरं झालंय सगळं सांगतात तर ऍटलिस्ट की म्हणजे आतापर्यंत
असं कसं काय हो? आम्हाला का नोकरी आहे का नवऱ्याला नोकरी आहे, काय काम करतो थोडं, हां थोडं थोडं पड खातो बसतो, कमवून काय सगळं कमवून सगळं जात आहे.
मजुरी म्हणजे याच्यावरून ही गोष्ट लक्षात येते की बऱ्याच लोकांना हे गाव कुठे आहे सिंदखेड हे माहीत सुद्धा नसणार आहे.
हा.
महाराष्ट्रातल्या कुठल्या कोपऱ्यात हे गाव आहे किंवा कुठल्या बॉर्डरला हे गाव आहे आतापर्यंत कोणालाच हे कळलं नसणार आहे. पण होईल तेवढं आपण लोकांपर्यंत हे पोचवू की इथं किती दशा म्हणजे विद्रोह इतका झालेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्रास इतका आहे ह्यांना की आज मी इथपर्यंत पोचले तर उद्या शासन सुद्धा इथपर्यंत पोचलं पाहिजे.
आता.
दक्षिण तालु म्हणजे दक्षिण सोलापूर तालुक्यातलं हे सिंदखेड नावाचं गाव आहे. सीना नदीचं पाणी त्या ब्रिजवरून इतकं वाहिलेलं आहे, इतकं वाहिलेलं आहे की मी येता येता पाहत होते की अख्खी शेती त्या पाण्यात आहे, अख्खा चिखल झालेला आहे, पूर्ण शेतात तूर होती ती वाहून गेलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे लाईटीच्या तारा तुटल्यात रस्त्यानी आणि ती जर अचानक जर लाईट आली तर इथं खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जेव्हा गावात पोहोचले, जवळपास हा माझा सहा तासांचा प्रवास आहे, गावात पोहोचल्यानंतर दिसतंय की सहा फुटा इतकं पाणी आहे, लोकांच्या घरात पाणी, लोकांच्या घरात ते साप, ते विंचू आणि ते चिखल, इतकं म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे की खायला नाही, त्यांच्या वह्या, लेकरांची वह्या पुस्तकं सगळे वाहून गेलेले आहेत, त्यांना आता रोजगार पण नाही कारण शेती सगळी पाण्यात आहे.
इतकी दुर्दैवी परिस्थिती ह्या गावामध्ये आहे आणि आतापर्यंत मला नाही वाटत की कुठलीच मदत पोहोचली आहे की नाही, कारण मी इथं आले तर मला तरी नाही दिसत आहे अजूनपर्यंत ह्या गावात पोहोचली आहे मदत. तर मला एवढंच म्हणायचंय की अ, तुम्ही जरा शोध घ्या, शासनाने थोडासा शोध घ्यावा की आपल्या महाराष्ट्रात जिथे जिथे आता सध्या दुष्काळ, ओला दुष्काळ जो पडतोय किंवा जिथं अजून सुद्धा पाणी वसरलेलं नाही तिथपर्यंत त्यांनी जावं आणि पाहावं की असे कित्येक तरी छोटे छोटे गाव आहेत की ज्या लोकांना नावं सुद्धा नाही आहेत माहिती, जसं हे आपलं सिंदखेड आहे. एवढी घाण परिस्थिती आहे इथे. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, जशी मी पोहोचली आहे तसेच सगळ्यांनी तिथपर्यंत यावं, त्यांना मदत करावी, शासनाने यावं, त्यांचं म्हणजे ऍटलिस्ट त्यांना जेवण तरी दोन दिवसाचं, दोन दोन टाइमचं अन्न तरी त्यांना भेटलं पाहिजे. इतकं म्हणजे दुर्दैवी सगळी अ, इथं परिस्थिती आहे. मला बोलायला सुद्धा त्रास होतोय, कारण मी हे सगळं पाहून मी खरंच खूप इमोशनल झाली आहे. पण इमोशनल होऊन चालणार नाही. पहिली गोष्ट, गावकऱ्यांसाठी आणि सर्व लेकरांसाठी काहीतरी करणं हे खूप महत्वाचं आहे. मी होईल तेवढा प्रयत्न करतेय. मी तीन दिवस झाले या गोष्टींसाठी झटतीये आणि आज येऊन इथं कळलं की मी काहीच नाही केलं. Thank you, thank you so much.
आज तुम्ही काय काय मदत आणलेली आहे तुम्ही आता? काय काय वाटप करतो, काय घेऊन आले?
आता आपण अ, जवळपास अडीच हजार वह्या, कंपास, पेन्सिल्स जेवढे पण अ, शालेय वस्तू आहेत तेवढ्या आपण घेऊन आलोय आणि ब्लँकेट्स वगैरे आणलेत. आणि मला आता असं वाटतं की हे पण कमी आहे.
Bureau report, S B N Marathi, Solapur.